तुम्ही, आम्ही आणि आपण सगळे मिळून शेतकऱ्यांना लुटतोय असं आपल्याला वाटतंय का? कारण शेतमालाचे भाव कमीच असले पाहिजेत असं प्रत्येक देशाचं षडयंत्र आहे. डाळीचे भाव साधे 5 रुपये जरी वाढले तरी देशाचा GDP पडतोय की काय आणि कोणीतरी गचकले की काय असं तोंड आपण करतो. तुम्हाला साधं उदाहरण सांगतो की ज्याप्रमाणे सोन्याचे, STचे किंवा नोकरदारांचे पगार वाढलेत त्याप्रमाणे शेतमालाचे भाव वाढलेत का? स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ज्या शिक्षकाचा पगार 5 रुपये होता त्यामध्ये 100 किलो तांदूळ येत असे, पण आता त्याच शिक्षकाचा पगार 35,000 रुपये झाला आहे, तर तांदळाची किंमत किती आहे? 70च्या दशकात जे सोनं 200 रुपये तोळा होतं तेव्हा कापसाचा भाव 300 रुपये क्विंटल होता, पण सोनं आत्ता 80,000 रुपये झालं आहे आणि कापसाचा मोल काय? ज्या शेतमजुराची मजुरी 5 रुपये होती ती 500 रुपये गेले, पण तांदूळ, ज्वारी, बाजरी याचे भाव वाढलेत का? अशी 100 उदाहरणं देता येतील. खरं तर शेतमालावरून शेतकऱ्याशी घासघीस करणे ही आपली योग्यता आहे का तरी? जर तुम्हाला असं वाटत असेल की शेतमाल खूप स्वस्तात येतो तर कधीतरी एक वर्ष गावाला येऊन शेती करा, आणि शेती करणं जर एवढंच सोपं असतं तर अनेक लोकांनी शहराची वाट धरली नसती. याबद्दलचा विस्तृत लेख माझे गुरु विनायक महाजन यांनी लिहिलेला आहे. तो लेख आम्ही कॅप्शनमध्ये टाकत आहोत. आपण याबद्दल विचार करा आणि जेव्हा तुम्ही शेतकऱ्याकडून, मी व्यापाऱ्याकडून म्हणत नाही, जेव्हा तुम्ही शेतकऱ्याकडून थेट माल विकत घेत असाल तेव्हा कृपया करून शेतकऱ्यासोबत घासाघीस करू नका, कारण तो तुम्हाला सोनं विकतोय. एक वेळ आपल्याला सोनं खाता येणार नाही, पण शेतात उगवलेलं सोनं नक्की खाता येईल. याबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. अन्नाची कदर करा, कारण आरोग्यम धनसंपदा. धन्यवाद.